सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातील तीन महान वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं आहे. आज आपण प्रकरण 22वं सुरू करतोय, माईंचं महानिर्वाण. या सुमारास माईंना पण अधूनमधून पोटाचा त्रास उद्भवायचा. त्यांची पचनसंस्थाच बिघडली होती, काहीच पचत नव्हतं. विश्वास आणि सुनबाई तात्या माईंची मनापासून सेवा करायची. छोट्या विदुलाचा दोघांना चांगला विरंगुळा होता. मी भेटायला गेले की माई नातीचं कौतुक तोंड भरून मला सांगायच्या. म्हणायच्या, लक्ष्मी, या जीवघेण्या दुखण्यातही परमेश्वरानं विदुलाच्या रूपानं गोड विसावा पाठवलाय बघ. खूप गोड आणि लाघवी पोर आहे. अगं, सारखी माई माई करत माझ्या मागे असते. माझ्याच हातून तिला ताकपीठ हवं असतं. आणि गंमत म्हणजे स्वारींशी सुद्धा ती भातुकली खेळते. स्वारीना म्हणते, इथे बस, मी तुला पोल्या कलून घालते, कलत कलत. तिच्या बोबड्या बोलातला आग्रह टाळणं स्वारींना सुद्धा कठीण जातं हो. बसतात मग तिच्यासमोर आणि खातात तिच्या भातुकलीमधल्या गरम गरम पोळ्या. असं म्हणून माई अगदी मनापासून खळखळून हसायच्या. भाऊजींची प्रकृती दिवसेंदिवस खूपच क्षीण होत होती. तशातच एक दिवस घरातच पाय घसरून पडले आणि मांडीचं हाड मोडलं. शस्त्रक्रिया करावी लागली. आता भाऊजी रुग्णालयात आणि माई घरी. माईंचा जीव पुन्हा टांगणीला लागलेला. भाऊजींची सेवा करावी असं त्यांना वाटायचं, पण त्यांची स्वतःचीच प्रकृती आता अगदी तोळामसा झाली होती. पोटाच्या कर्करोगाचं निदान झालं होतं. त्यामुळे रुग्णालयात विश्वास, सुनबाई, मी असे आम्ही आलटून पालटून थांबायचो. शिवाय परिचारिका असायचीच. प्रकृती थोडी सुधारल्यावर भाऊजींना घरी आणण्याची परवानगी मिळाली. पण त्या दिवशी अमावस्या होती, त्यामुळे आजचा दिवस थांबावं असं काही अनुयायांच्या मनात आलं. पण भाऊजी तशाही परिस्थितीत आपल्या विचारांना पक्के धरून होते. शरीर साथ देत नसलं तरी मनानं ते खंबीर आणि कणखर होते. स्वतःविषयीचे निर्णय स्वतःच घ्यायचे. उगाच कोणाच्या हातचे बाहुले बनून राहिले नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी घरी केव्हा परतावं हे चिकित्सकांनी ठरवायचं आहे, ज्योतिषांनी नव्हे. अरे, तिकडे एक रशियन स्त्री अंतराळात उड्डाण करते आहे. अमेरिका आणि रशिया चंद्रावर नि मंगळावर उतरण्याचे प्रयत्न करीत आहेत आणि तुम्ही माझे अनुयायी काय करीत आहात? नसते भ्रम उराशी धरून मी परत कधी जावं हे ठरवण्यासाठी ज्योतिषाचा आधार घेता? किती हास्यास्पद आहे हे. असं म्हणून ठरल्या दिवशीच भाऊजी घरी परत आले.
घरी त्यांच्या सेवेसाठी विश्वासनं मुद्दाम एक परिचारिका ठेवली. त्यांची कुठल्याही प्रकारची आबाळ होऊ नये याची त्याने खूप काळजी घेतली. 3 महिन्यानंतर हातात काठी घेऊन परिचारिकेच्या मदतीनं भाऊजी घरातल्या घरात चालू लागले. आता त्यांची काळजी घ्यायला विश्वास, सुनबाई होतेच. त्यामुळं माझं 15-15 दिवस जाणं होत नसे. पण एक दिवस निरोप आला की माईंची प्रकृती जरा जास्ती आहे आणि त्यांना डॉक्टर तळवलकरांच्या इस्पितळात नेलं आहे. हातातलं काम टाकून मी माईंना भेटायला गेले. माईंना इस्पितळातल्या पलंगावर झोपलेलं मी पाहिलं आणि मला एकदम भडभडून आलं. स्वामिनी, माईंना इतक्या हतबल परिस्थितीत मी कधीच पाहिलं नव्हतं. त्यांना हाताला आणि नाकाला नळ्या लावल्या होत्या. माई पलंगावर निजलेल्या दिसत सुद्धा नव्हत्या गं, इतक्या खंगून गेल्या होत्या. मला पाहून त्यांनाही खूप भरून आलं. दोघींच्याही डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. मी पटकन त्यांचा हात हातात घेतला आणि माई क्षीण आवाजात बोलू लागल्या. म्हणाल्या, बरं झालं लक्ष्मी तू आलीस. घरी का नाही आलीस ग? किती वाट पाहिली मी तुझी. येणारच होते माई, पण घरात पोरांचं आला गेला सगळं पाहता पेता वेळ नाही मिळाला. लक्ष्मी, घरून निघताना मला स्वारींशी थोडं बोलायचं होतं ग. मग भाऊजी घरी नव्हते का? होते ना, पण आपल्या खोलीतच बसून राहिले. लक्ष्मी, मला माहिती आहे की मी आता इथून घरी परत जाणार नाही. असं का म्हणता माई? धीर धरा, सगळं ठीक होईल. योग्य औषधोपचार सुरू आहेत ना. आणि आता तुम्ही विश्रांती घ्या बरं, जास्ती बोलू नका, शांत झोपा. मी आता तुमच्याच जवळ थांबणार आहे. तू किती करतेस ग सगळ्यांसाठी? थांब हो माझ्याच जवळ, पण मला आता बोलू दे. पुन्हा बोलता येईल की नाही माहीत नाही. लक्ष्मी, अगं हे दुखणंच असं आहे, माणसाची यातून सुटका नाही. मला कळलंय ते. म्हणूनच घरातून बाहेर पडताना एकदा स्वारींना डोळे भरून पाहायचं होतं. मी खूप विनवणी केली ग. स्वारींनी खोलीचं दार बंद केलं होतं. दार उघडून बाहेर पण नाही आले ग. लक्ष्मी, तू घरी असतीस तर तू स्वारींना माझ्यासमोर नक्की आणलं असतंस, किंवा मला तरी स्वारींच्या खोलीत घेऊन गेली असतीस. स्वारींना तू तसं करायला भाग पाडलं असतंस, माझी खात्री आहे. अखेर स्वारींच्या चरणाचं मनोमन स्मरण करून सदनालाही अखेरचा रामराम करून मी इथे आले आहे. माई, तुम्ही रडू नका, शांत व्हा. आता जास्त बोलूही नका, तुम्हाला खूप त्रास होतोय. आपण नंतर बोलूया. नाही लक्ष्मी, आता वेळ खूप थोडा आहे. आयुष्यभर स्वारींची सावली म्हणून जगले. स्वारींनी मला खूप सुख आणि समाधान दिलं. स्वारींच्या महान कार्यात त्यांची पत्नी बनून खारीचा वाटा उचलण्याचं भाग्य परमेश्वरानं माझ्या झोळीत टाकलं. मी खूप समाधानी आहे. फक्त एकच गोष्ट सलते आहे की घरून निघताना स्वारींचं दर्शनसुद्धा घडलं नाही. स्वारींचं दर्शन नाही, स्वारींचं.
असं बोलता बोलताच माईंना ग्लानी आली. तितक्यात परिचारिकेनं येऊन त्यांना सुई टोचली आणि त्या शांत निसल्या. मी मात्र माईंचं बोलणं ऐकून मनातून खूप अस्वस्थ झाले होते. काय चुकलं होतं या माऊलीचं? केवळ पतिदर्शनाचीच इच्छा व्यक्त केली होती ना त्यांनी. मग का भाऊजी असं वागले? का माईंना त्यांनी दुखावलं? आत्ता तरी जाऊन भाऊजींना विचारू का? अशा विचारांनी माझंही मन सैरभैर झालं. माईंची खूप काळजी वाटू लागली. आता त्यांचं सगळं अंथरुणावरच होतं ना, त्याचाही त्यांना फार संकोच वाटायचा. दुसऱ्या दिवशी मी सदनात गेले. भाऊजी पण अगदी झोपूनच होते. घरातल्या घरात कुणाच्या तरी आधारानं चार पावलं चालायचे. मला म्हणाले, वहिनी बरं झालं आलीस. आता आम्ही शेवटच्या प्रवासाला निघालो. माई बहुतेक माझ्या आधीची गाडी पकडणार, पण आमचं दोघांचंही परलोकाच्या गाडीचं आरक्षण झालं एवढं नक्की. भाऊजी, परलोकाविषयी म्हणाल तर मनुष्य जन्माला येतो त्याच वेळेस त्याचं परतीचं आरक्षण झालेलं असतं. फक्त कधी आणि कोणत्या वेळेस गाडी जाणार हे आपल्याला ठाऊक नसतं. आता तुम्हाला मी अधिक काय सांगणार? खरं आहे वहिनी तुझं. जीवनात कितीतरी वेळा ही परलोकाची गाडी माझ्यासमोरून धडधडत निघून गेली. आता मात्र मी ही गाडी चुकू देणार नाही. माईला पण मी हेच सांगणार होतो. पण भाऊजी, तुम्ही तर माईंशी काहीच बोलला नाही म्हणे. तुम्हाला केवळ बघण्यासाठी, नजरेनं का होईना पण तुमचा निरोप घेण्यासाठी त्या खूप तळमळत आहेत. वहिनी, खरं सांगायचं तर माईचे हाल आता माझ्याच्यानी बघवत नाहीत. तिचे हाल पाहून मलाही खूप वेदना होतात. मी तिला सतत चालती फिरती कामं करताना पाहिलंय. शिवाय माझ्या सहवासात तिनं बरीच वर्ष सुखाचा संसार केलाय. आता दोघांपैकी कुणीतरी आधी जाणार, कुणीतरी नंतर. पण भाऊजी, फासावर लटकणाऱ्याच्या सुद्धा शेवटच्या इच्छेला मान राखला जातो. त्याची सुद्धा शेवटची इच्छा पूर्ण केली जाते. आणि आपण मात्र आपल्या जीवन सहचारिणीची शेवटची इच्छा पूर्ण करू नये. आम्ही फक्त एवढंच म्हणेन, तुमची फक्त भेट हवी आहे माईंना. वहिनी, अगं कुठली तरी भेट ही शेवटची ठरणारच ना. मग या आधीची भेट शेवटची का ठरू नये? स्वामिनी, कधी नव्हे ते त्या दिवशी मला भाऊजींचा खूप राग येत होता. त्यांच्या बुद्धिवादी विचारांचा तिटकारा वाटत होता. त्यांच्या कठोर वागण्याची चीड येत होती. आणि त्याच वेळेस माईंची कीव येत होती. त्या साध्वीसाठी जीव तळमळत होता. मला माहीत होतं आता मी पुन्हा इस्पितळात गेले की त्या मला विचारणारच की स्वारींना विचारलं, मला भेटायला कधी येणार ते? आणि माझ्याजवळ मात्र या प्रश्नाचं उत्तर नसणार.
पण तरीही मी इस्पितळात गेलेच. मी गेले तेव्हा माई विश्वासच्या मांडीवर डोकं ठेवून निजल्या होत्या. माझी चाहूल लागताच त्यांनी डोळे उघडले. हळूच क्षीण हसत मला म्हणाल्या, लक्ष्मी, कशी गंमत आहे बघ. विश्वास लहान होता तेव्हा माझ्या मांडीत निजत होता. आज मी लहान होऊन त्याच्या मांडीत निजले. एवढं बोलूनच माईंना ग्लानी आली. त्यातच त्या बरळल्यागत बोलू लागल्या, विश्वास, मला सोडून जाऊ नको ना, मला सोडून जाऊ नको. विश्वास आपल्या आईला लहान बाळासारखा थोपटत होता, शांत करत होता. म्हणत होता, नाही माई, मी तुला सोडून कधीही कुठेही जाणार नाही. विश्वासनं हळूच आपल्या डोळ्यांच्या कडा रुमालानं टिपल्या. माई पुन्हा बरळू लागल्या, मला घरी न्या, मला स्वारींना बघायचंय, स्वारींना बघायचंय. माईंची ही अवस्था पाहून मला मोठ्या बाईंची आठवण झाली. त्यांनीही शेवटी मोठ्या भाऊजींच्या भेटीचाच ध्यास घेतला होता. त्याच भ्रमात त्या गेल्या आणि आता मधल्या बाई लवकरच त्याही जाणार. जीवानं अजून किती हाल सहन करायचेत. आता तर त्यांना शरीरधर्माचंही भान राहिलं नव्हतं. अंथरूण खराब व्हायचं, ते सगळं स्वच्छ करायचं तर माईंना उठून बसणंही होत नव्हतं. मला मोठ्या भाऊजींची आठवण झाली. शेवटी शेवटी त्यांनाही असंच झालं होतं. त्यांना बेडपॅन देणं, अंथरूण स्वच्छ करणं हे मलाच करावं लागायचं. त्याचा त्यांना फार संकोच वाटायचा. म्हणायचे, लहान बाळासारखं माझं करावं लागतंय, तू माझी धाकटी बहिणी नसून आईच आहेस. आता माईंची तशीच अवस्था. मला त्यांचं करायला काही वाटत नव्हतं, पण त्यांनाच अपराध्यासारखं वाटायचं. एकतर त्या भानावरच नसायच्या आणि असल्या तरी म्हणायच्या, अगं किती करशील, जाते मी आता, पण जाण्यापूर्वी एकदा स्वारींची भेट झाली असती. माईंची ही अशी अवस्था पाहून मी ठरवलं, आता रोज इस्पितळात जायचं. घरचं पटापट आटपून मी माईंजवळ येऊन बसू लागले. आता फक्त नळीद्वारे एखाद्या फळाचा 1-2 चमचे रस आणि थोडं पाणी एवढंच त्यांच्या पोटात जात होतं. सतत भाऊजींच्या नावाचा जप चालायचा आणि विश्वासचा हात धरून म्हणायच्या, मला सोडून जाऊ नकोस. विश्वासही खूप मनापासून आईची सेवा करत होता. पण आता मलाही असं वाटत होतं की परमेश्वरानं माईंच्या या यातना थांबवाव्यात. अखेर भाऊजींच्या भेटीची मनीषा पूर्ण न होताच 8 नोव्हेंबर 1963ला माई हे जग सोडून गेल्या. माईंनी या जगाचा निरोप घेण्यासाठी दिवस निवडला तो सुद्धा रमा माधव पुण्यतिथीचा. विश्वास खूप रडला. सुनबाईंनी त्याला सावरलं. छोटी विदुला कावरी बावरी होऊन हालचाल न करणाऱ्या आजीकडे पाहत होती. माईंचं शव घरी नेण्याची व्यवस्था होऊ लागली. तितक्यात भाऊजींचा निरोप आला की माईंचं शव रुग्णालयातून परस्पर चंदनवाडीच्या विद्युत स्मशानाकडे नेण्यात यावं. भाऊजींचा हा निर्णय मला आणि इतरांनाही जरा धक्कादायक आणि पचवण्यास कठीण होता. पण सगळ्यांनी मूकपणे भाऊजींच्या सूचनेचं पालन करायचं ठरवलं. मंडळी, आज आपण इथे थांबूया.
उद्या ह्याच्या पुढचा भाग आपण वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया. नमस्कार.